रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल. शिवशंभूचे सुंदर असे गीत. शंभू कैलासीचा राजा तशी दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा तशी दंडवत माझा. गिरिजा शोभे मांडीवरी, गिरिजा शोभे मांडीवरी. गंगा वाजवतो शिरी अंगी भस्माचे लेपन. गंगा वाजवतो शिरी अंगी भस्माचे लेपन. कंठी रुद्राक्ष भूषण तशी दंडवत माझा. कंठी रुद्राक्ष भूषण तशी दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा तशी दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा तशी दंडवत माझा. व्यग्र गडासनी बैसला तुका म्हणे वंदू त्याला. व्यग्र गडासनी बैसला तुका म्हणे वंदू त्याला. शंभू कैलासीचा राजा तशी दंडवत माझा. शंभू कैलासीचा राजा तशी दंडवत माझा. धन्यवाद.